अपक्ष आमदार शिवसेनेत दाखल. वाशिममध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अपक्ष आमदार किरण सरनाईक यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी शिंदेचे नेतृत्व स्वीकारले. मुख्यमंत्र्यांनी त्यांचे पक्षात स्वागत करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. किरण सरनाईक हे विधान परिषद शिक्षक मतदारसंघ निवडणूक दोन हजार वीस मध्ये अपक्ष निवडून आले होते. यावेळी त्यांनी अनेक प्रस्थापितांना घाम फोडलेला होता.
गावामधले विशेषतः दिग्रस आणि दारव्यामधली प्रचंड संख्या या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहे. कारंजा, मानोरा आणि वाशिममध्ये देखील प्रवेश या ठिकाणी होत आहे. या प्रवेशामध्ये जवळजवळ सत्तावन्न सरपंच आहेत, पंचायत समितीचे विद्यमान सभापती आहेत, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहेत, खरेदी विक्रीचे सदस्य आहेत, बारा नगरसेवक आहेत.
माननीय किरणराव सरनाईक यांचा जाहीर पक्ष प्रवेश या ठिकाणी होतोय शिवसेनेमध्ये. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय किरणराव सरनाईक साहेब यांचं स्वागत करूयात. खरं तर वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा भावनाताईंचा बालेकिल्ला असं म्हणायला हरकत नाही. माननीय किरणरावजी सरनाईक यांचा जाहीर पक्ष प्रवेश माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये होतोय. साहेबांना खूप खूप भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.
या ठिकाणी कापूस पणन महासंघ, जिल्हा धनगर समाज याशिवाय उबाठा गटाची मंडळी या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहे. काँग्रेसचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आणि कार्यकर्ते, राष्ट्रवादी शप हे देखील करत आहेत. त्यांची नावं भाऊ घेतो.
साहेबांच्या नेतृत्वामध्ये मानोरा जिल्हा परिषद सर्कलचे उकंडा राठोड हे काँग्रेसमधून आलेले आहेत. त्यांचा जाहीर प्रवेश या ठिकाणी आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येण्याची कृपा करावी. बाबुळगावचे नगराध्यक्ष आमच्या ताई ह्याही प्रवेश करतायत, त्यांची शिवसेना पक्षात जाहीर स्वागत. वा.